आपण बघत आहात AKP NEWS MARATHI. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS MARATHI.
Nashik जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील शेवगेडांग ग्रामपंचायत हद्दीतील बोरीची वाडी येथे आज पहाटेच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात असलेल्या बिबट्या मसाल पोल्ट्री फार्ममध्ये शिरला. त्यात असलेल्या नऊ कोंबड्या बिबट्याने फस्त केल्या. मात्र कोंबड्या फस्त केल्यावर बिबट्याला पोल्ट्री फार्ममधून बाहेर पडता न आल्याने त्याने डरकाळ्या मारण्यास सुरुवात केली. बिबट्याचा आवाज ऐकून परिसरातील नागरिक जमा झाले. त्यांना बिबट्या पोल्ट्री फार्ममध्ये अडकल्याचे दिसले. गावकऱ्यांनी तात्काळ वन विभागाला पाचारण केले. वन विभागाच्या रेस्क्यू टीमने एक तासाच्या अथक परिश्रमानंतर बिबट्याला ट्रॅक्विलायझर गनद्वारे बेशुद्ध करून पिंजऱ्यात जेरबंद केले. दरम्यान बिबट्याला बघण्यासाठी गावकऱ्यांनी एकच गर्दी केली होती. AKP NEWSसाठी विशेष प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.